कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
वझरे दोडामार्ग मार्गे संपूर्ण जिल्हाभरात महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडच्या गॅसची वाहतूक होते. मात्र या वाहनांच्या गॅस टाकीला संरक्षक जाळी नसते. या वाहनांपासून अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी कसई दोडामार्ग नगरपंचायतीचा नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि भाजप पदाधिकारी आक्रमक झाले. या गाड्या अडवून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या. दोडामार्ग मार्गे संपूर्ण जिल्हाभरात ट्रक गाडीवर ओपन गॅस टाक्या बसवून दिवस रात्र मोठ्या प्रमाणात गॅस वाहतूक सुरू आहे. या वाहतुकीमुळे दोडामार्ग बाजारपेठेत अनेक अपघात झालेत आणि 4 दिवसांपूर्वी डेगवे इथं या ट्रकवरील ओपन गॅस टाक्या कोसळून खाली पडल्यात अपघात घडला. या गॅस टाक्या रिकामी असल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी घडली नाही. मात्र या टाक्यांमध्ये गॅस भरलेला असता तर मोठा अपघात घडला असता. याच पार्श्वभूमीवर बांदा मार्गे दोडामार्गच्या दिशेनं येणाऱ्या या गाड्या दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी गॅस वाहतूक रोखत दोडामार्ग पोलिसांच्या ताब्यात दिली. यावेळी समीर रेडकर, राजेश फुलारी, पराशर सावंत, दीपक गवस आदी उपस्थित होते. यावेळी दोडामार्ग पोलिसांनी वाहतुकी संदर्भात जिल्हा आरटीओ विभाग यांना पत्रव्यवहार करून तपासणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानंतर वाहन चालकांना नोटीस बजावून वाहनं सोडण्यात आली.
नमस्कार. आज ह्या MNCNGच्या गाड्या ज्या कुडाळ, ओरोस या पंप ठिकाणी जात आहेत, ह्या गाड्या मागे पण दुर्घटना घडली, मार्केटमध्ये ॲक्सिडेंट झाला गाड्या, परत पानवळमध्ये हल्ली झाली आहे. आणि हल्लीचं ताजं उदाहरण आहे की UPमध्ये असंच गाडीचा पलटून 70 एक 80 गाड्या भस्म झाल्या. आणि ह्या गाड्यांचे जे नॉब्स बाहेर आहेत आणि ह्यांना आम्ही काय सांगतो, तुम्ही कव्हर करा आणि गाड्या चालवा. गाडी CNGमुळे बऱ्याचशा लोकांचा फायदा होत आहे, आपल्या सरकारचा फायदा होत आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचं अडवत नाहीये. फक्त सेफ रूल, सेफ्टी फ्युचर, सर्व सेफ्टी हे वापरून त्यांची गाड्या सुरू करायच्या अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. आणि हा टोटल पॅक हे असे ओपन गाड्या उद्या सकाळी जर अपघात झाला तर आपल्या दोडामार्गच्या किंवा आपल्याच लोकांना त्याचा एक धोका आहे, धोका निर्माण होऊ शकतो. त्या अनुषंगाने ह्या गाड्या आम्ही टोटल अडवून पोलिसांच्या ताब्यात देत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.